असं म्हणतात की पावसाळा आला की पावसाळी बेडकं बाहेर पडतात. कदाचित मी सुद्धा तुमच्यासारखाच एक पावसाळी बेडूक असेल. मढे घाटाकडे जाणारा आमचा हा प्रवास ना आमच्यासाठी म्हणजे अविस्मरणीय आणि विलोभनीय होता. या प्रवासामध्ये आम्ही पाहिला पाबे घाट, तोरणा व्ह्यू पॉईंट, कोळिंबची दरी, मढेचा कुळेश्वर आणि लक्ष्मी वॉटरफॉल. जर तुम्हाला खरी गंमत पाहायची असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पुढे मी एक असं ठिकाण सांगणार आहे की जिथे 1% लोकंसुद्धा जात नाहीत. सततच्या पावसामुळे वातावरण थंड, जमीन हिरवीगार आणि आकाश ढगांनी भरलेलं होतं आणि या सगळ्यांमध्ये ना पाबे घाट अगदी फुलून दिसत होता. आज वीकेंड जरी असला ना तरी पाबे घाट पूर्ण मोकळा होता, त्यामुळे खूप चांगलं वाटलं आणि निसर्गाचा भरपूर आनंदही घेता आला. पाबे घाटामध्ये की नाही रस्त्याचं काम चालू आहे, खड्डे पण खूप आहेत आणि काही ठिकाणी रस्ता हा पूर्णपणे उखडलेला आहे. हे असंच मढे घाटापर्यंत पॅचमध्ये आहे. पाबे घाटामध्ये की नाही झाडे आणि हिरवं गवत भरलेलं होतं. पुण्याच्या इतक्या जवळ असून सुद्धा हवा खूप स्वच्छ होती. पाबेघाट व्ह्यू पॉईंटवरती आम्ही थोडासा पॉज घेतला. इथले नागमोडी आणि वळणावळणाचे रस्ते पाहताना खूप भारी वाटलं. या प्रवासातला पहिला पॉज तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता पुढचा स्पॉट तर इतका भारी आहे ना की तुम्हाला विश्वासच बसणार नाही की असं पण काहीतरी असू शकतं. पाबेघाटला मागं टाकून आम्ही आलो तोरणा व्ह्यू पॉईंटकडे. बरं, हा पॉईंट ना मढे घाटाकडे जातानाच आहे. इथे आलो आणि पाहतो तर काय, ढग दबक्या पावलांनी कसलाही आवाज न करता डोंगरावरती येत होते. मी या ढगांमध्ये जाण्याच्या आधी माझ्या ड्रोनला मी तिकडे पाठवलं. ही सगळी निसर्गाची जादू बघून ना माझ्याकडे शब्दच उरले नाहीत. किती सुंदर आहे ना हे. तो भला मोठा ढग डोंगराच्या मागून हळूच डोकावत होता आणि दबक्या दबक्या पावलाने का असेना पण तो दरीमध्ये पुढे सरकू लागला होता. जसं मांजर डोळे मिटून दूध पितं ना तेव्हा तिला वाटतं आपल्याला कोणीच पाहू शकत नाही, तसंच या धुक्यांना तर वाटलं नसेल ना.
याच दरीच्या शेजारी ताठ मानेने उभा होता छत्रपती शिवाजी महाराजांचा तोरणागड. असं वाटलं की हे ढगसुद्धा माझ्या शिवबा राजाला वंदन करत आहेत. इथून पुढचा सगळा प्रवास हा याच धुक्यांमधून होणार होता. त्या दरीमधून आम्ही आलो या दाट धुक्यांमध्ये. हे धुकं इतकं दाट आणि डेन्स झालं की आम्हाला 10 मीटरच्या पुढचं दिसणं सुद्धा बंद झालं. बरं, एक महत्त्वाचं सांगतो, आम्ही ना कायम आमच्या कारमध्ये कचऱ्याची एक बॅग ठेवतो. आम्ही आमचा सगळा कचरा त्यात भरतो. एकतर तो कचरा कुंडीत टाकतो, नाहीतर घरी आल्यावरती घंटा गाडीमध्ये. धुक्याची चादर आता ना जिकडे नजर जाईल तिकडं सर्वत्र पसरली होती. खाली असलेल्या पाऊल वाटेला कवटाळत अलगद हे धुके पुढे पुढे सरकू लागलं होतं. दऱ्याखोऱ्यांमध्ये डोंगरावर असलेली ती पाऊलवाट नेहमी लोकांना मार्ग दाखवण्याचं काम करते, पण आज मात्र तिला या धुक्यांना कवटाळून कुठेतरी आपणही हरवून जावं असं तर वाटलं नसेल ना? मी तर ना पहिल्यांदा मेमध्ये, ते पण रस्त्यावर इतकं दाट धुकं पहिल्यांदा पाहिलं होतं. तसं तर डोंगरावरती आणि दऱ्यांमध्ये कायमच धुकं असतं. प्रचंड धुकं आणि थंडी, सगळीकडे नुसता पांढरा रंगच दिसत होता. जणू काही रंगीत दुनिया ब्लॅक अँड व्हाईट झाली आहे असं काहीसं वाटलं. एखादं ठिकाण ना किती का सुंदर असू द्यात, पण त्या ठिकाणी कचरा टाकल्याशिवाय आपल्या मनाला शांतीच मिळत नाही. बघा किती कचरा पडला इथं. धुक्यांमधून प्रवास करणं म्हणजे खूपच वेगळा अनुभव आहे. मग तो कारमधून असेल, बाईकवरती असेल किंवा नुसतं धुक्यांमधून चालत जाणे हा सुद्धा खूप वेगळा अनुभव आहे. झाडांच्या फांद्यांवर, पानांवर दवबिंदू आणि पाण्याचे थेंब ना अडकून बसले होते. ते पाहताना खूपच भारी वाटलं. निसर्ग जगताना, पाहताना कधी मोठ्या तर कधी छोट्या गोष्टी आपलं लक्ष वेधून घेतात. कोण कुठली ती जाळी, त्यावर पाण्याचे थेंब पडतात आणि तयार होती निसर्गाची एक शानदार कलाकृती. या भागात ना गाड्यांची फारशी वर्दळ नाही दिसली मला, त्यामुळेच बहुतेक इथला निसर्ग टिकून आहे. बरं, तोरणागड इथून सुद्धा दिसतो. तुमच्यासाठी ना या काही फोटोजच्या आयडिया ट्राय करा, आवडल्या तर.
जवळजवळ 2 तास इथे थांबल्यानंतर आम्ही पोहोचलो मढेघाट या ठिकाणी. गाडी आम्ही थोडी लांबच पार्क केली, का ते पुढे सांगतो. हातामध्ये छत्री घेऊन आम्ही निघालो वॉटरफॉल कुठे आहे ते शोधायला. पाऊस तिथे अजिबात नव्हता, पण थंडी मगाशीपेक्षा खूप जास्त होती. इथे पण धुकं तितकंच दाट आणि डेन्स होतं, पण अंधार ना इथे थोडा जास्त वाटला आणि जंगल पण इथे जरा जास्तच होतं. रस्त्यामध्ये असा चिखल आणि पाणी बऱ्यापैकी होतं, म्हणून आम्ही गाडी मागेच पार्क केली. तुम्ही पण तेच करा. आता हा जो परिसर आहे ना, इथे 2 वॉटरफॉल आहेत आणि इथे देवराईसुद्धा आहे. जो मुख्य वॉटरफॉल आहे त्याचं नाव केळेश्वर असं आहे. घर सोडून बराच वेळ झाला होता. हे सांगायचं कारण की आता भूक लागली होती आणि या भागात ना एकच हॉटेल आहे. एक गोष्ट आवडली की या काकांनी लूट नाही केली, रेट्स नाही ते रिझनेबल होते.
इथून सरळ गेलं का आहे कोरडेश्वर धबधबा आणि हे जे हॉटेल आहे इथून उजवीकडे वळाल्यावरती आपल्याला भेटतो लक्ष्मी वॉटरफॉल इकडे.
हीच आहे ती वॉटरफॉलची जागा. इथूनच पाणी 400 ते 500 मीटर खाली कोसळतं.
वॉटरफॉल सुरू झालाय, पण खूपच लहान आहे आता.
आम्ही गेलो होतो ना तेव्हा वॉटरफॉल फुल फोर्सनी सुरू झाला नव्हता, म्हणजे पाणी फारच कमी होतं तिथे. I guess थोडा अजून मोठा पाऊस झाला की मग सुरू होईल. इथे पुढे भयंकर मोठी दरी आहे, मोठे डोंगर आहेत, पण धुक्यांमध्ये ना सगळं लपून बसलं होतं, काहीसुद्धा दिसत नव्हतं. आणि यात भर म्हणजे धुकं आणखीनच दाट होत चाललं होतं. इतक्या थंडीमुळे भूक पण बरीच लागली होती. मग काय, अंडा भुर्जी आणि वडापाववरती ताव मारला आणि पोटाला शांत केलं. असं कधी झालंय की आपण कुठेतरी फिरायला गेलो आणि तिथं आपल्याला एक पण डॉगी नाही दिसला? मी पण इथल्या डॉगीजची मज्जा थोडा वेळ पाहत बसलो होतो. पुढचा ट्रेक सुरू करण्याआधी जरा आसपासचा परिसर एक्सप्लोअर केला. इथली झाडे खूपच उंच वाढली आहेत. आता आपण जाणार आहोत लक्ष्मी वॉटरफॉल आणि नाणेमाची व्ह्यू पॉईंटकडे.
ही जी वेस आहे या वेसीपासून सरळ जायचं आहे आणि सरळ गेल्यावरती एक रस्ता जातो डावीकडे आणि एक रस्ता जातो उजवीकडे. तर आपल्याला इथून उजवीकडे जायचं आहे. ओके.
एक वेळ असं वाटलं की या शेळ्या किती लकी असतील, संपूर्ण आयुष्य अशा निसर्गरम्य वातावरणात ते घालवतात. पण थोड्या वेळाने ट्यूब पेटली की या कोणाच्या तरी ताटामध्ये असणार आहेत. मग काय, तो लकीवाला विचार गपचूप खिशात ठेवला आणि मी निघालो पुढे. बघा, मी सुरुवातीला सांगितलं होतं की मी एक असं ठिकाण सांगेल की जिथं कोणीही जात नाही, आणि मी सांगून पण मला खात्री आहे की तुम्ही तिथे जाल की नाही. थोडे पुढं आलं की तुम्हाला परत एकदा दोन रस्ते दिसतील, तिथून तुम्ही डावीकडे वळायचं आहे.
तुम्हाला माहिती आपण मगाशी डावीकडं वळालो होतो, सो तिथून बरोबर डावीकडेच वळायचं आहे आणि आपण इथं आलो आहोत लक्ष्मी वॉटरफॉलला. कुडेश्वर वॉटरफॉलसारखाच लक्ष्मी वॉटरफॉलसुद्धा अजून सुरू झालेला नाही आहे, पण इथं खाली लक्ष्मी वॉटरफॉल आहे आणि आपल्याला इथूनच समोर नाणेमाची वॉटरफॉलसुद्धा दिसतो. पण आता धुका आहे त्याच्यामुळे आपल्याला काहीही दिसू शकत नाही. पण हा नाणेमाची वॉटरफॉलचा व्ह्यू पॉईंटसुद्धा आहे आणि प्लस इथं लक्ष्मी वॉटरफॉलसुद्धा आहे. तर चला आता आपण खाली जाऊन बघूयात. बघा, ह्यो हाय लक्ष्मी वॉटरफॉल. अजून तरी इथं पाणी काहीच नाही आहे. मी तर म्हणेल हे महाराष्ट्रातले असे एकमेव वॉटरफॉल असतील की जे इतके सुरक्षित आहेत आणि आपण ज्याच्या तोंडावरती जाऊ शकतो डायरेक्ट, जिथून पाणी खाली पडतं ना तिथंपर्यंत आपण जाऊ शकतो. सो असा हा लक्ष्मी वॉटरफॉल. अजून पाणी खाली पडायला सुरुवात झालेली नाही आहे, खूपच छोटीशी धार आहे आणि असंच पुढं लक्ष्मी वॉटरफॉलचं पाणी दरीमध्ये कोसळतं. अजून जोपर्यंत मोठा पाऊस सुरू होत नाही तोपर्यंत ती छोटी धारच राहील इथे. मगाशी येताना इतकं धुकं नव्हतं, पण आता जसं तुम्ही बघू शकता धुकं खूप वाढलेलं आहे आणि आम्हाला फक्त पुढचं एक 10 मीटरपर्यंतच दिसतंय, त्याच्या पुढं काहीही दिसत नाहीये. जंगल पण खूप घनदाट आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे भयंकर आहे सगळं, पण तितकंच ना भारीसुद्धा आहे. खूप मजा येते, खूप म्हणजे खूप मजा येते. जर तुम्ही वॉटरफॉलपेक्षा जर तुम्हाला असं वातावरण आवडत असेल ना तर खरंच लवकरात लवकर इथे या. म्हणजे जास्त पब्लिक सध्या इथं येत नाहीये, सो तुम्हाला हे सगळं मोकळेपणाने एन्जॉय करता येईल.
आता ना लक्ष्मी वॉटरफॉलपर्यंत जाण्यासाठी बरंच चालावं लागतं. मला वाटतं 1.5 ते 2 किलोमीटर तर सहज असेल. इथे जाताना जंगल खूप दाट आहे. पायवाट जरी असली ना तरी जंगल तर आहेच की. आणि ही सुद्धा देवराई असू शकते. लक्ष्मी वॉटरफॉलच्या ट्रेकला जाताना अशा दाट जंगलामधून आपल्याला जावं लागतं. जंगल कंटिन्यू जरी नसलं ना तरी पॅचेसमध्ये आहे. आपण बऱ्याच वेळा आत बाहेर आत बाहेर असं करत राहतो.